गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ शुभ सकाळ. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, आता आमच्या घरासमोरून बारा वाजता, आता वाजलेले आहेत साडेआठ, तर बारा वाजता आहे ना पालखी जाणार आहे. तर वारकरी आणि गर्दी मी तुम्हाला दाखवणार आहे. चल चल चल, गर्दी दाखवणार आहे. आणि त्यांच्याकडे वारकऱ्यांमध्ये म्हणजे सगळे पन्नास अबाव एज आहे सगळ्या वारकऱ्यांचा. पण एवढा पाऊस आहे आणि त्याच्यात असं बघून असं वाटतं की किती जोश आहे, म्हणजे त्यांना कसला आनंद आहे, म्हणजे कसलाच आळस नाहीये. खूप भारी वाटतं बघायला. मला दाखवते मी, चला चला मी तुम्हाला दाखवते. खूप गर्दी आहे, वाहन वगैरे सगळे म्हणजे बंद केलंय रस्ता पूर्णपणे. आणि बऱ्याच दिंड्या पुढे पण जातात आणि पुढे जाऊन थांबतात. आणि मग त्यानंतर पालखीसोबत ज्या मानाच्या दिंड्या असतात त्या असतात. आणि आता पाऊस सकाळपासून तर नाहीये, पण असं वाटतंय बघा पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण वाटतंय की आता पाऊस येणार आहे भरपूर. मी तुम्हाला दाखवते. इथं भाविक बसलेले आहेत पूर्ण या साईडला, म्हणजे पुढे येऊन बसतात ते, ते त्यांच्या गाड्या वगैरे लागलेले आहेत सगळीकडे. हे बघा प्रत्येक जण असं डोक्यावर ते त्यांची त्यांची बॅग वगैरे घेऊन निघतात. हे बघा पालखीमध्ये ते दिसतंय पूर्ण. आणि त्या साईडला रस्त्याच्या त्या साईडला दिसतात तुम्हाला पालखी जाताना. हे बघा झेंडे वगैरे आहेत त्यांच्या हातामध्ये पूर्ण या साईडला दिसते तुम्हाला.
पडला पडला फुटेल हो
हे बघा पूर्ण ते भाविक आहेत बसलेले, मी तुम्हाला दाखवते. सगळे दिंडीवाले लोक येऊन बसतात आणि त्यांची त्यांची सोय असते. हे बघा या साईडला इथे बसलेले आणि खूप गर्दी आहे आणखीन तर, म्हणजे पालखी खूप लांब आहे, एक पाच किलोमीटर लांब आहे पालखी. आणि आता एवढी सारी गर्दी आहे. सगळे तुम्हाला टोपीवाले दिसतील, सगळे टोपीवाले. आणि बघा म्हणजे एकही तरी माणूस दिसत नाही. बघा किती एकदम खुश असतात जाताना, ते खुश आहेत एकदम. बघा गंध लावणारे आलेले आमच्या बाळाला लावतायत. बघू बाळा, डोकं धरा तुझं, डोकं धरा. खाली. बघा दिसले पूर्ण तिथे समोरून येत आहे छोट्या पालखी.
पावसाची सुरुवात झालेली आहे आणि हे बघा, पूर्ण तुळस डोक्यावर वगैरे घेऊन तिथे समोर दिसतंय, तुळस घेऊन रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं म्हणत सगळे जात आहेत आणि एकही आळस दिसत नाही एका जवळ नाही. एवढा पाऊस आहे तरी रेनकोट, कागद वगैरे घेऊन जातातच आहे. आता एक मोठी, छोटी, थोडीशी मोठी पालखी आलेली आहे. हे बघा, या साईडला दिसते. हे बघा, हे पूर्ण त्यांचा ग्रुप आहे वाटतं. किती छान वाटतं बघा हे बघताना, असं वाटतं आपण पण जावं यांच्यासोबत. आणि ते किती चालतातच बघा, थकत काय नाहीये. आहे का? व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि जेवढं दाखवतोय ते मी तेवढं दाखवलंय तुम्हाला. तर ठीक आहे, चला आणखीन पुढे मला जर काढायला भेटला वेळ तर मी परत पुन्हा दाखवेन तुम्हाला. तोपर्यंत चला, बाय बाय.